मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती व अपडेट्स देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेविषयी जे बऱ्याचशा अफवा सुरू होत्या, शासनातर्फे एक पत्र काढण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, बघूया थोडक्यात हे पत्र. त्यापूर्वी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ, माहिती व अपडेट्स आपल्याला अशाच प्रकारे भेटत राहतील. तर मित्रांनो, चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात.
मित्रांनो, एकात्मिक बाल विकास सेवा योजना पुणे जिल्हा मार्फत दिनांक दहा बारा दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेविषयी हा महत्त्वपूर्ण असं पत्र काढण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये याच्यामध्ये उपरोक्त विषयान्वये आपणास कळविण्यात येते की या कार्यालयाचे असे निदर्शनास आले आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत समाज माध्यमातून रील्स व्हिडिओद्वारे वेगवेगळी माहिती प्रसारित करण्यात येत आहे. यामुळे लाभार्थी महिला तसेच जनतेच्या मनात गैरसमज निर्माण होत असून याबाबत वेगवेगळ्या स्तरावरून या कार्यालयास विचारणा होत असल्याबाबतची माहितीही शासनाच्या निदर्शनास आली होती. या अनुषंगाने मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे अटी व शर्तीमध्ये तसेच योजनेच्या सद्यस्थितीमधील कार्यपद्धतीमध्ये कोणताही बदल झालेला नाही. त्याचबरोबर योजनेमध्ये कोणताही बदल असल्यास प्रशासनाकडून आपणास कळविण्यात येईल. सदर योजने संदर्भात चुकीच्या बातम्यामुळे लाभार्थी व जनतेच्या मनात कोणताही गैरसमज निर्माण होऊ नये याकरिता आपण आपले स्तरावरून तसेच अंगणवाडी सेविकामार्फत या योजनेची सद्यस्थिती लाभार्थी व जनतेच्या निदर्शनास आणून द्यावी. या अशा प्रकारचा हा महत्त्वपूर्ण असं पत्र मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेविषयी काढण्यात आलेला आहे की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल करण्यात आलेला नाही. तर मित्रांनो, भेटूयात नवीन व्हिडिओ नवीन नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.